नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे 30 मार्च 2024 रोजी राज्य शासनाकडून GR हा निर्गमित करण्यात आला. जे काही पीक कर्ज घेतलेले होते शेतकरी, त्यांना पीक कर्ज माफ करण्यासंदर्भामध्ये 30 मार्च 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. त्यामध्ये कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भामध्ये लाभ देण्यात आलेला आहे व कोणत्या वर्षातील शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भामध्ये हे सरसकट माफी दिलेली आहे, त्यामध्ये संपूर्ण माहिती या GRमध्ये आहे नमूद केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण GRमध्ये काय काय मुद्दे हे नमूद केलेले आहे किंवा कोणत्या शेतकऱ्यांना लाभ मिळेल त्यासंबंधित संपूर्ण माहिती आपण या GRमधून माहिती घेऊया. तर प्रस्तावना शेतकरी मित्रांनो, राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत रुपये 52,562 लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे. तसेच सदर योजनेसाठी सन 2023-24साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे 379.99 लाख इतका निधी मंजूर करण्यात आला असून त्यानुसार सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त व निबंधक पुणे यांनी संदर्भ क्रमांक 5च्या पत्रान्वये हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे मंजूर निधीपैकी उर्वरित निधी 114 लाख वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केला. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत निधी वितरणाचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. शासन निर्णय. तर शेतकरी मित्रांनो, शासन निर्णयमध्ये काय ते संपूर्ण माहिती आपण बघूया. सदर योजनेसाठी 2023-24साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे मंजूर झालेल्या 379.99 लाख इतक्या निधीपैकी रुपये 114 लाख इतका निधी राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट महिन्यातील 2019 या महिन्यातील कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीमध्ये बाधित झालेल्या जिल्ह्यातील, म्हणजे 2019मध्ये ऑगस्ट व जुलै महिन्यात यामध्ये जे काय अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते, त्या शेतकऱ्यांना पीक कर्ज माफ करण्यासाठी सहाय्य अर्थसहाय्य या लेखा शीर्षकाअंतर्गत वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सदर तरतूद खर्च करण्यासाठी सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांचे अधीनस्थ सहाय्यक निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांना नियंत्रण अधिकारी म्हणून प्राधिकृत करण्यात आले आहे. तसेच लेखाधिकारी अधीन सहकार आयुक्त निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य. तर शेतकरी मित्रांनो, तिसरा मुद्द्यामध्ये काय लिहिले आहे? सदर खर्च मागणी क्रमांक V2 यानुसार नैसर्गिक शेतकऱ्यांना कर्जमाफी योजना, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी 33 अर्थसहाय्य या लेखा शीर्षकाखाली सन 2023-24 या आर्थिक वर्षासाठी उपलब्ध असलेल्या तरतुदीमधून करण्यात यावा. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे 2019मध्ये जुलै महिन्यामध्ये व ऑगस्ट या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये पूर परिस्थिती उद्भवलेली, अतिवृष्टी झाली होती, त्या शेतकऱ्यांना पीक कर्ज माफ करण्यासाठी हा निधीची तरतूद करण्यात आली आणि त्यासंबंधी GR देखील हा निर्गमित केलेला आहे राज्य शासनाच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.